shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. शहरातील कोठला येथील कोंड्यामामा चौक येथील पत्र्याच्या शेडमध्ये सुरू असलेल्या दारू अड्ड्यावर छापा टाकत दोन हजार रुपये किमतीची दारू जप्त केली आहे. या प्रकरणी हमजा निसार शेख याच्या विरोधात तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. इंटरनेटचा वाढता प्रसार आणि सरकारी सेवा ऑनलाईन उपलब्ध करून देण्याच्या लोकांच्या अपेक्षा वाढल्या आहेत. ऑनलाईन कामकाजामुळे वेळेची बचत होऊन नागरिकांचे अर्ज, कामांचे प्रस्ताव, इतर प्रकरणावर जलद निर्णय घेणे शक्य आहे. त्यामुळे अहिल्यानगर महापालिकेत ई ऑफिस प्रणाली कार्यान्वित करण्यात आली असल्याची माहिती मंगळवारी आयुक्त यशवंत डांगे यांनी दिली आहे. कामकाजाला गती देण्यासाठी ही प्रणाली कार्यान्वित करण्यात आली असून यामुळे प्रशासकीय प्रस्ताव जलद गतीने मार्गी लावून नागरिकांचे कामे वेळेत होतील असा विश्वास याप्रसंगी डांगे यांनी व्यक्त केला. सावेडी उपनगरातील भिस्तबाग येथील माऊली अपार्टमेंटच्या पार्किंगमध्ये हँडलॉक करून उभी केलेली बुलेट अज्ञात चोरट्यांनी चोरून नेली. ही घटना सोमवारी सकाळी साडेदहा वाजेच्या सुमारास उघडकीस आली. याबाबत बहिरनाथ साहेबराव कसबे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून तोफखाना पोलीस ठाण्यात मोटारसायकल चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. विधानसभेच्या पार्श्वभूमीवर भाजपाने पक्षाचे संकल्पपत्र प्रसिद्ध केलं आहे. यात लाडक्या बहिणीच्या रकमेत वाढ करून दरमहा एकवीसशे व वार्षिक पंचवीस हजार दोनशे रुपये देण्यात येतील. एकूणच भाजपाने राज्यातील शेतकरी, तरुण, वृद्ध आणि महिलांसाठी अनेक महत्त्वाच्या घोषणा केल्या आहेत. हा जाहीरनामा लोकांपर्यंत पोहोचविणार अशी माहिती भाजपाचे शहर जिल्हाध्यक्ष अभय आगरकर यांनी दिली आहे. भाजप महायुतीने नुकतेच राज्यस्तरावर निवडणूक संकल्पपत्र जाहीर केले. त्याची जिल्हास्तरावर माहिती देण्यासंदर्भात आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. सावेडी उपनगरातील श्रमिक नगर येथे दुचाकीच्या डिक्कीतून विक्रीसाठी आणलेली सुमारे बारा हजार रुपये किमतीची हातभट्टीची दारू तोफखाना पोलिसांनी जप्त केली आहे. या प्रकरणी अंबादास मच्छिंद्र लोखंडे असे गुन्हा दाखल झालेल्या इसमाचं नाव आहे. त्याच्याकडून दारू व मोटारसायकल असा एकूण एक्केचाळीस हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.